आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील निलगिरी बाग परिसरातील घरकुल योजनेतील रहिवाशी असणाऱ्या नागरिकांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाले. या वादाचे पर्यावसन हाणामारीत झाले. आडगाव पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुरुवारी रात्री 11:30 ते 12:15च्या दरम्यान निलगिरी बागेजवळ नवरात्र उत्सव सुरू होता. दांडिया खेळण्यातून किरकोळ वाद झाला. वाद वाढत गेला आणि त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. त्यातील संशयित आरोपींनी बिल्डिंग नंबर 5 आणि परस्पर विरोधी बिल्डिंग नंबर 6 यांच्यामध्ये दगडफेक झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिल्डिंग नंबर 5चे रहिवाशी निलगिरी बाग झोपडपट्टीतील आहे. बिल्डिंग नंबर 6चे रहिवासी पेठ रोड, अंबिकानगर, गणेशवाडी, औरंगाबाद झोपडपट्टीधारक आहेत. बिल्डिंग नंबर 6च्या रहिवाशी अलका मोरे यांनी बिल्डिंग नंबर 5च्या रहिवाशांबद्दल तक्रारींचा पाढाच वाचला.
मग बघायला आले तर सगळ्यांनी इकडून हमला केला, इकडून इकडून मागून.
पाठीमागे टिपरे खेळत होते छोटे छोटे पोर. बस ते 10 वाजता त्यांचं काय झालं तिकडे पता नाही, पण हे 5 नंबरचे लोक येऊन सारखे दगड फेकायला लागले. आम्ही बाहेर निघलो, आमचे पोरं आम्ही सगळे मध्ये टाकून दिले की बाहेर निघू नका. यांना इकडून पाठीमागून चारी कोपऱ्यांना झाले. आमचं एक काच बाया सगळे ॲडमिट आमच्यावाले, म्हणजे असं काही राहिलं नाही दादा. आमचे द्राक्षाच्या बागाला इथे कुठे जाते डाळिंब करतात, ते पोरं सगळं जेवता जेवता उचलून नेले यांना. त्यांना सांगलं की हे पोरं सगळे उचलले पाहिजे तरच आम्ही दगडफेक बंद करू, नाही तर करणारच नाही. तर आमचे पोरं सगळे उचलून नेले, एक बी पोरगं तुम्हाला बिल्डिंगमध्ये भेटणार नाही. छोटे मोठे आता सगळे त्यांना त्याला नेले, सिव्हिलला नेले, मेडिकल.
आता तुमच्या बिल्डिंगवर नेमके दगड कुणी फेकले?
पाया 5 नंबरवाल्या लोकांनी.
त्यांच्यातला एक बी माणूस नाही.
त्यांच्यातला एक बी माणूस धरला नाही. सगळी पोलीस गँग तिकडेच. आमच्याकडे एक पोलीस नाही, कोणीच नाही. काय म्हणते, हे 6 नंबर बिल्डिंग नाहीच पाहिजे आम्हाला, हे नीटच नाहीच पाहिजे.
तर त्यांचे घरचेही अशा हाणामाऱ्या करण्यास प्रवृत्त करतात असं सांगितलं.
झोपत काचा माझं पोरग कामावून आलं, जेवत होतं, त्याच्या अन्नात काचा, माझ्या भाकरीत काचा, अंगावर काचा, रक्त बंबाळ.
या घटनेचा तपास आडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक करीत आहेत. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी योगेश मोरे, आडगाव.